माढा लोकसभा मतदारसंघात मंगळवारी वंचित बहुजन आघाडीकडून ॲडव्होकेट विजयराव मोरे आणि जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक प्रभाकर देशमुख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
माढा लोकसभा मतदारसंघात मंगळवारी 8 जणांचे 9 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून वंचित बहुजन आघाडीकडून ॲडव्होकेट विजयराव मोरे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी रामचंद्र शिंदे यांच्याकडे उमेदवारी अर्ज भरला. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना ॲडव्होकेट विजयराव मोरे यांनी वंचितांना शासनकर्ती जमात बनवण्यासाठी ही आघाडी निवडणुकीच्या रणांगणात उतरल्याचं म्हटलं.
सर्वांना माहीत आहे की या देशामध्ये घटनेचे अंमल होऊन सुद्धा आम्हाला राजकीय स्वातंत्र्य मिळालं, मताप्रमाणे प्रत्येक माणसाची किंमत एक व्हॅल्यू झाली, परंतु आर्थिक स्वातंत्र्य आणि सामाजिक स्वातंत्र्य हे अत्यंत आवश्यक असतं, हे आम्हाला आजपर्यंत मिळालं नाही. विशेषतः या देशामधल्या जाती लक्षात घेऊन काही जातींना तर कधीच प्रतिनिधित्व मिळत नाही लोकशाहीमध्ये. केवळ मायनॉरिटी असणं, लहान असणं हा त्यांचा गुन्हा नाही, परंतु आपल्या देशामधली रचना जी आहे सामाजिक समता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेप्रमाणे घटनेचं ह्या लोकशाहीचं सामाजिकरण आणि आर्थिक सत्ता सगळ्यांना मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी वंचित बहुजन आघाडी ही स्थापन झालेली आहे आणि ती माननीय प्रकाश आंबेडकर आमचे नेते, राष्ट्रीय नेते, ते या आघाडीचे प्रमुख आहेत. मी या आघाडीचा एक फार महत्त्वाचा घटक आहे. आमच्या लिंगे साहेब या ठिकाणी उभे राहिलेत, तेही महत्त्वाचे घटक आहेत. आम्ही सगळे घटना ते तयार करण्यामध्ये आणि रजिस्ट्रेशन करण्यामध्ये आम्ही सगळे आहोत.
शंकरराव लिंगे यांनी भाजप आणि काँग्रेसनं ओबीसी समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवल्याचं म्हटलं.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ॲडव्होकेट विजयरावजी मोरे साहेब यांनी माढा लोकसभा मतदारसंघामधून आपला अर्ज सादर केलेला आहे आणि अधिकृत उमेदवार विजयराव मोरे साहेब यांचा प्रचारही मोठ्या प्रमाणात गेल्या महिन्याभरातून चालू आहे आणि ही वंचित बहुजन आघाडी जी आहे ती सर्वसमावेशक आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं केंद्रीकरण किंवा त्या ठिकाणी घराणेशाही चालू आहे, त्याच्याविरुद्ध ही वंचित बहुजन आघाडीचं सर्व कामकाज आणि सर्व नेते, सर्व उमेदवार महाराष्ट्रभर फिरत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीला मोठ्या प्रमाणात विजय मिळण्याची अतिशय दाट शक्यता आहे.
दरम्यान महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक प्रभाकर देशमुख यांनीही माढा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज भरला. चार हुतात्मा पुतळ्यापासून हलग्यांच्या कडकडाटात मिरवणूक काढून त्यांनी अर्ज दाखल केला. प्रभाकर देशमुख हे गळ्यात ऊस, वांगी, टोमॅटो, दुधाची बाटली आणि कांद्याचा हार घालून जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. माढा मतदारसंघाचा शरद पवारांनी कोणताही विकास केला नाही, भाजपनं उसाला FRP दिला नाही, म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न दिल्ली दरबारी मांडण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं प्रभाकर देशमुख यांनी सांगितलं.
मी माढा लोकसभेला आपल्या माढा लोकसभा मतदारसंघातल्या तमाम शेतकऱ्यांच्या व दीनदलितांच्या व माझ्या कार्यकर्त्यांच्या विनंतीचा मान देऊन आज मी माढा लोकसभेचा अर्ज भरतोय. आणि माढा लोकसभेला अर्ज भरण्याचा हेतू आहे की माझ्या या महाराष्ट्र राज्यामध्ये कष्टकरी शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा ढीग लागलेला आहे. आदरणीय तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार साहेब 5 वर्षे माझ्या माढा मतदारसंघाचे खासदार आणि मंत्री होते. 1 टक्काही कुठला विकास शरद पवार साहेबांनी केलेला नाही. सांगोला तालुक्यातला कारखाना कार्यकर्त्याचा बंद पडलेला तो शेतकऱ्याचा राजवाडा आहे. इतर करकंबचा कारखाना बंद पडला, परंतु कुठलाही निधी पवार साहेबांनी देऊन तो शेतकऱ्याचा राजवाडा उभा करण्यासाठी 1 टक्काही प्रयत्न केलेला नाही. भाजप सरकार डोळा असून आंधळ्याची आणि कान असून बहिऱ्याची भूमिका घेते. आणि विशेषतः म्हणजे माझ्या या ऊस उत्पादकाच्या ऊसाला भाव नाही, दूध उत्पादकाच्या दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही, वांग्याला भाव नाही. माझा शेतकरी आणि माझ्या शेतकऱ्याचं कुटुंब अक्षरशः उपासमार सहन करतोय. त्या पश्चातापानं तो आत्महत्या करतोय. तमाम माढा मतदारसंघाचे माझे गोरगरीब शेतकरी, कामगार, शेतमजूर, दीनदलित, ऊस उत्पादक, दूध उत्पादक, कांदा उत्पादक मला लाखो मताने पाया तुमच्या लहान भावाला आशीर्वाद देतील हा माझा आत्मविश्वास आहे.
दरम्यान मंगळवारपर्यंत माढा मतदारसंघात 20 उमेदवारांचे 24 अर्ज दाखल झाले असून गुरुवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे.